नमस्कार मित्रांनो, आपलं मनपूर्वक स्वागत आहे Sandeep Krushi Seva kendra या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आमचे नवनवीन आणि महत्त्वाचे हवामान अंदाज, कृषीविषयक अपडेट्स आणि शेतीसाठी उपयुक्त मार्गदर्शन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा. तर चला मित्रांनो, आज आपण ताजा हवामान अंदाज पाहूया. मित्रांनो, महाराष्ट्रात सध्या कमी दाबाचा पट्टा सक्रिय झाला आहे आणि त्याचं डिप्रेशनमध्ये रूपांतर झालेलं दिसतंय. त्यामुळे मागील काही दिवसापासून महाराष्ट्राच्या अनेक भागामध्ये मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. तसंच मुंबईपासून ते मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रापर्यंत सर्वत्र पावसाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. लातूर, नांदेड, बीड, जालना, परभणी, हिंगोली या भागामध्ये जोरदार मेघगर्जनेसह सुरुवात झालेली आहे. विदर्भातील अकोला, बुलढाणा, जळगाव तसेच कोकण किनाऱ्यावर पावसाचा जोर वाढलेला आहे. तसंच पुढील काही दिवसांचा हवामान अंदाज आपण जर पाहिला तर 29 तारखेला महाराष्ट्रभर सर्वदूर पावसाचा अंदाज असून मराठवाडा, विदर्भ, कोकण, पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये पावसाचा जोर कायम राहील. तसंच 30 तारखेला काही भागात पावसाचा जोर थोडा कमी होईल, मात्र उत्तर महाराष्ट्र व मराठवाड्यात अजूनही चांगला पाऊस होणार आहे. 31 तारखेला वातावरण उत्तरेकडे सरकताना दिसेल, परंतु विदर्भ व जळगाव, अकोला, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये पाऊस टिकून राहील. तसंच 1 व 2 तारखेला कोकण, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात पुन्हा एकदा स्थानिक वातावरणामुळे पावसाला जोर वाढेल. तसंच 3 व 4 तारखेला विदर्भ व कोकण भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. 5 व 6 तारखेला उत्तर महाराष्ट्र, कोकण व पश्चिम विदर्भात अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. धुळे, नंदुरबार, जळगाव या जिल्ह्यात विशेषतः सतर्कताची गरज आहे. तसंच 7 तारखेनंतर वातावरण हळूहळू गुजरातकडे सरकण्याची शक्यता आहे. 9, 10, 11 या तारखेपासून महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण कमी होत जाणार आहे आणि हवामान उघडण्याची शक्यता आहे. इतर राज्यांचा पावसाचा अंदाज असा आहे की फक्त महाराष्ट्रातच नाही तर मध्य प्रदेश, गुजरात आणि भारताच्या उत्तरेकडील व पूर्वेकडील राज्यामध्येही पावसाचं प्रमाण वाढणार आहे. यामुळं खरीप हंगामासाठी शेतकरी बांधवांना मोठा फायदा होणार आहे. तसंच शेतकरी बांधवांसाठी एक विशेष सूचना अशी आहे की अचानक होणाऱ्या विजांचा कडकडाट व मेघगर्जना यापासून आपण सावध राहावं. तसंच शेतात काम करताना वीज चमकत असेल तर झाडाखाली किंवा मोकळ्या जागेत थांबू नका. पिकाचं नुकसान टाळण्यासाठी पिकांच्या संरक्षणासाठी योग्य उपाययोजना करा व पावसाच्या प्रमाणानुसार बियाणे पेरणी व खत व्यवस्थापन करा. मित्रांनो, या धावत्या हवामान अंदाजातून स्पष्ट होतं की सप्टेंबरच्या सुरुवातीला आठवड्यात महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण जास्त राहणार आहे. काही जिल्ह्यात अतिवृष्टी होऊ शकते तर काही भागात पाऊस थोडा कमी दिसेल. त्यामुळे आपण हवामान अंदाज लक्षात घेऊन आपल्या शेतात योग्य नियोजन करावं हीच विनंती. आपणास ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रपरिवारात शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या सोबत जोडलेले राहा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.